नमस्कार मित्रांनो, आपल्या एक सबस्क्रायबर आहे, त्यांनी हा प्रश्न विचारलेला आहे. तर मी हा तीन भागात डिवाईड केलेला आहे आणि तुम्हाला चालू घडामोडीतील आयुष्यातील उदाहरण देऊन मी सांगेल. तर सिंह राशीवाले जे त्यांनी नक्की सांगा की त्यांना हे जुळतं का. सिंह राशीला कमी लेखलं तर पुढे काय होतं? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कधी असं झालंय का की जेव्हा तुम्हाला कोणी कमी लेखलं, तुमच्या कष्टाचं मोल कमी केलं? सिंह राशीवाल्यांसाठी हा क्षण फक्त अपमानाचा नसतो, तर त्यांच्या मनाची खरी ज्वाला तेव्हाच पेट घेते. आज आपण जाणून घेऊया, जेव्हा सिंह राशीला कमी लेखलं जातं तेव्हा त्यांच्या मनाचा प्रवास तीन टप्प्यातून कसा जातो. एक, संघर्ष, जिद्द आणि विजय. पार्ट वनमध्ये आतला संघर्ष. सिंह राशी बाहेरून मजबूत दिसतात, पण आतून ते खूप संवेदनशील असतात. कोणी कमी लेखलं की पहिला विचार, मी इतका प्रयत्न केला तरी मला का ओळखलं नाही? अपराधीपणाची सावली डोकावली, कदाचित माझ्यातच काहीतरी कमी आहे. हा संघर्ष फार काळ टिकत नाही, कारण सिंहाचं मन अपमान गिळून शांत बसणाऱ्यांपैकी नसतं. त्यावेळी त्यांच्या डोळ्यात निश्चयाची ज्वाला पेटते, मी स्वतःला सिद्ध करणारच. पार्ट टूमध्ये जिद्द. मित्रांनो, आतल्या संघर्षानंतर सिंहात एक प्रचंड शक्ती जागी होते. कमी लेखलं गेलं हे त्यांचं इंधन बनतं. ते फार बोलत नाहीत, पण दुप्पट मेहनत करतात. दैनंदिन आहार उदाहरण, नोकरीत कमी लेखलं तर कामगिरी अशी करतात की पुढच्या वेळी नाव टाळणं अशक्यच आहे. नंबर दोन, जर लग्न झालेलं आणि नात्यात कमी लेखलं तर स्वतःला इतकं उंचावतात की लोक आपोआप मान्यता देतातच. हा टप्पा म्हणजे सिंहाचं silent mode of hard work. मनात ठरवतात, आता फक्त शिखर गाठायचंच. पार्ट तीन, विजय. मेहनत फळाला आली की सिंह फक्त जिंकत नाहीत, तर जिंकताना लोकांना धडा शिकवतात. त्यांच्या यशच हे उत्तर असतं, माझं तेज कुणी थांबवू शकत नाही. विजय हा फक्त बाहेरचा नसतो, तर आतल्या आत्म्याचा साक्षात्कार असतो. उदाहरणार्थ, तुम्ही एखाद्याच्यात काम करत आहात, मोठे प्रोजेक्ट तुम्हाला काम करून जिंकण्यात त्याच्यात त्यांचा मोठा वाटा असेल तर ते त्यांचं यश आहे. समाजात नाव कमावणे, कुटुंबात सगळ्यांचा मान मिळवणे. विजयाची क्षणी सिंहाचा चेहरा तेजस्वी दिसतो, जणू तो म्हणतोय, मी पडलो होतो पण पुन्हा उठून दाखवलं. म्हणून पुढच्या वेळी जर कोणी सिंह राशीला कमी लेखलं तर लक्षात ठेवा, तुम्ही एका योद्ध्याच्या जिद्दीला इंधन पुरवलं आहे. सिंह कधी हार मानत नाही, तो फक्त वेळ घेतो पुन्हा उभं राहून विजयी राहण्यासाठी. मित्रांनो, जर तुमच्या मनात हा असे जर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, आपण त्यावर देखील ब्लॉग बनवू. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.